नाशिकमध्ये शिवजयंती उत्सव थाटात साजरा. हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं भव्य मिरवणूक. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीनं मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरी करण्यात आली. या निमित्तानं वाकडी बाराव येथून श्रीफळ वाढवून भव्य दिव्य मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत शिवरायांप्रती आपली निष्ठा दाखवली. युवकांनी भगवे फेटे परिधान करून आणि हातात भगवे झेंडे घेऊन संपूर्ण मिरवणुकीला एक वेगळाच उत्साह दिला. ढोल ताशांच्या गजरात आणि जय शिवरायांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. मर्दानी खेळांचे प्रभावी सादरीकरण करून युवकांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. संपूर्ण मिरवणुकीत भगव्यांचे वादळ उसळल्याचं चित्र पाहायला मिळाले. या प्रसंगी भक्ती चरणदास महाराज, राष्ट्रसंत सोमेश्वरानंद महाराज, महंत सुधीर पुजारी, महंत अनिकेत शास्त्री, मधुकर कड, गजेंद्र पाटील, रामसिंग बावरी, किरणसिंग पवार, श्याम पवार, प्रसाद बावरी, वीरेंद्र सिंग टिळे, भारत डांगरे, निखिल सासे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भाजपाचे प्रवक्ते लक्ष्मण सावजी आणि सामाजिक कार्यकर्ते शशी हिरवे यांची देखील विशेष उपस्थिती होती. मिरवणुकीदरम्यान सुरळीत व्यवस्था राखण्यात आली असून संपूर्ण कार्यक्रम शांतता आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. शिवजयंतीनिमित्त आलेल्या नागरिकांनी शिवरायांचं स्मरण करून एकतेचा संदेश दिला. हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मिरवणुकीच्या यशस्वीतेसाठी विशेष मेहनत घेतली.
आज आपल्या महाराष्ट्राचं दैवत राजा शिव छत्रपती तिथीप्रमाणे या महापुरुषाची आज जयंती दादा काढतात आणि खरंच दादांचं, नाशिककरांचं खूप खूप अभिनंदन, कारण की आज महापुरुषांचे विचार या महाराष्ट्राला लाभलेले आहेत आणि त्या विचारांना आपण सगळे चाललेले आहात.
माईक थोडं वरती.
आजचा खूप आनंदाचा दिवस आहे आणि नाशिक म्हणजे रामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे आणि राजाच्या नामगजराने पूर्ण परिसर दणाणून गेलेला आहे. आम्हाला खूप आनंद होतो की आम्ही संत महंत सर्व बोलवले.
छत्रपती शिवाजी महाराज यांची आज स्मृतिदिन जयंती आहे. शासनाने फाल्गुन वद्य तृतीया ही तिथी मान्य केली, म्हणून आम्ही कायमच याच्यापूर्वी वैशाख शुद्ध तृतीया आणि शासनाने मान्य केल्यापासून फाल्गुन वद्य तृतीयाला आम्ही तिथीने नाशिकमध्ये परंपरा ती तिथीची आहे, ती नवीन तिथीला सुद्धा आम्ही त्याच दिवशी मिरवणूक काढतो. काही लोक 19 एप्रिलला 365 दिवस छत्रपतींची पूजा केली, काही कमतरता नाही. परंतु ज्या दिवशी धर्मशास्त्रानुसार तिथी असेल त्याच दिवशी जर त्या देवतेचा तिथं वास होत असतो आणि त्या देवता स्वरूप छत्रपती शिवराव आहेत. मी शिवरायांच्या चरणी प्रार्थना करेन की माझ्या या भक्तांना, माझ्या या सर्व नागरिकांना भविष्य काळात तिथीलाच शिवजयंती साजरी करण्याचं मनोधैर्य त्यांचं वाढवो, हीच मी प्रार्थना करतो आणि तमाम जनतेला आजच्या या जयंतीची मी शुभेच्छा देतो.
क्या बात है, क्या बात है.
उपस्थित सर्व साधू महंत, दरवर्षी आमची परंपरा आहे साधू महंत, कारण ज्यांनी धर्माचं रक्षण केलं, ज्यांच्यामुळं छत्रपती शिवराय आणि महाराणा प्रताप यांच्यामुळं आज आपल्या मंदिरात ते देव आहे, मग त्यांची जयंती ही तिथीनेच करावी आणि त्यांची सुरुवातही आमचे साधू महंत यांच्या हस्तेच करत असतो. म्हणून सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सर्व पत्रकार, पोलीस, प्रशासन सर्वांनी जो सहकार्य केलं, कार्यकर्ते, नागरिक, त्या सर्वांचे जाहीर आभार व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.